नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. म्हणजे आपल्याला माहीत असेल, जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यात मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात भयंकर अतिवृष्टी झाली. म्हणजे यावर्षी असं नुकसान झालं आहे की हे नुकसान भयंकर आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या किंवा पाच वर्षाच्या मागच्या कंपॅरिझनमध्ये बघत असतो आपण तर खूप जास्त नुकसान आहे. तर शासनाने मित्रांनो काही जिल्ह्यात नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, अनुदान ज्याला म्हणतो आपण, ते आपल्याला अनुदान आपल्याला प कोणत्या जिल्ह्यात किती अनुदान आलेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला किती अनुदान भेटणार आहे, याची ही ॲक्च्युअल आक आकडेवारी ती मी आकडेवारी तुमच्यासमोर ठेवणार आहे आत्ता. कारण की जे हे चित्र आहे मित्रांनो हे खूप भयान आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला अनुदानाबद्दल प्रत्येक गोष्टी माहीत होईल. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला किती अनुदान भेटणार आहे, कारण की याचं जे मी माहिती देणार ती एकदम काळजीपूर्वक तुम्ही ही माहिती बघा. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या सांगतोय की जी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीसची यामध्ये जे छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे यामध्ये नांदेड जो ता जिल्हा आहे या नांदेड जिल्ह्यामध्ये मित्रांनो खूप जास्त नुकसान झालं होतं. म्हणजे सगळ्यात टॉपला होता नांदेड जिल्हा. या नांदेड जिल्ह्यात इतकं नुकसान झालेलं आहे की भयंकर जास्त. तर या नांदेड जिल्ह्यामध्ये मित्रांनो जवळजवळ सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकरी बाधित झालेले इथं. आणि जमिनीचं क्षेत्र जर बघायला गेलं तर सहा लाख पं अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेहतीस हेक्टर क्षेत्र बाधित झालेले या नुकसानीमुळं, या अतिवृष्टीमुळं सॉरी. आणि याला जे आपल्या शासनानं निधी दिला आहे तो पाचशे तेहतीस कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपये हा नांदेड जिल्ह्यासाठी निधी दिलेला आहे, जो की सर्वाधिक निधी आहे नांदेड जिल्ह्यासाठी. दुसरं जर बघायला गेलो मित्रांनो आपण तर परभणी जिल्हा जो की छत्रपती संभाजीनगर विभागामध्येच येतो, यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. यामध्ये दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस शेतकरी मित्रांनो बाधित झाले होते या अतिवृष्टीमुळे. सो यामध्ये जर तुम्हाला हेक्टर किती क्षेत्र बाधित सांगायचं झालं तर एक लाख एक्कावन्न हजार दोनशे बावीस हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे परभणी जिल्ह्यामध्ये. आणि शासनाने एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजार इतका निधी हा केवळ परभणी जिल्ह्यासाठी दिलेला आहे. तिसरं जर पाहायचं गेलं मित्रांनो तर पुणे विभाग आहे. पुणे विभागामध्ये सातारा आणि सांगली हे दोन जिल्हे आहेत. या दोन जिल्ह्यामध्ये जवळजवळ तेरा हजार सहाशे सतरा शेतकरी बाधित आहेत आणि यांना हेक्टरी नुकसान म्हणजे झालेलं आहे ते चार हजार पंच्याण्णव हेक्टरचं नुकसान झालेलं आहे टोटल. आणि यांना निधी जो दिला या दोन जिल्ह्याला सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकसष्ट हजार रुपये एवढा निधी दिलेला आहे मित्रांनो. सो मी तुम्हाला हा जो निधी सांगतोय हा निधी तुम्ही बघू शकता. यानंतर जर आपण म्हणजे थोडंसं एक कॅल्क्युलेशन केलं म्हणजे गव्हर्नमेंट आपल्याला कुठल्या लेव्हलला नेते, शेतकऱ्यांना किती पैसे आपल्याला ॲक्च्युली भेटत आहेत, तर आपण या तिन्ही जिल्ह्याचं बघू, म्हणजे सॉरी नांदेड, परभणी, सांगली, सातारा ह्या चार जिल्ह्यांची जर आपण बघितलं तर टोटल जवळजवळ बाधित शेतकरी तर दहा लाख बाधित शेतकरी आहेत मित्रांनो. आणि बाधित क्षेत्र जे आहे ते आठ लाख हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि गव्हर्नमेंटनं निधी दिला आहे सहा जवळजवळ सहाशे एकोणसत्तर कोटी, म्हणजे सहाशे एकोणसत्तर कोटी दहा लाख एवढा जवळजवळ निधी दिलेला आहे. सो याचं जर आपण ओव्हरऑल जर कॅल्क्युलेशन केलं मित्रांनो, म्हणजे तुम्हाला माहीत असेल, ही माहिती खूप काळजीपूर्वक ऐका मित्रांनो तुम्ही, कारण की माझा हा उद्देश असतो नेहमी की शेतकऱ्यांना जी माहिती भेटतीये ती खरी माहिती असावं. मित्रांनो, हे जे आपले नेते असतात किंवा जे आमदार असतात किंवा जे शेतकरी संघटक असतात, हे प्रत्येकजण सांगतात की शेतकऱ्यांना आम्ही मदत मिळवून आणली, आम्ही हे केलं, आम्ही तिथं भेटलो, आम्ही नुकसान भरपाई. मित्रांनो तुम्हाला सांगतो, ॲक्च्युअल मदत जर आपण कॅल्क्युलेशन केलं ना तर आपल्याला ॲक्च्युअल मदत ही आपल्याला एकरी जवळजवळ बाराशे, पंधराशे, दोन हजार रुपये याप्रमाणे मदत येणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला एक खताची बॅग पण येऊ शकत नाही. इतकं गंभीर वास्तव्य आहे हे. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, हे झालं, हे जे मी बोलतोय हे फक्त या चार जिल्ह्याचं बोलतोय, इतर ठिकाणी पण सेम कंडिशन असणारे शेतकऱ्यांना इतकेच पैसे भेटणार आहेत. मॅक्झिमम दोन हजार रुपये पर एकरी शेतकरी भेटतील पैसे, म्हणजे एका एकरला दोन हजार रुपये, जेवढी तुमची जमीन आहे त्या मर्यादित, म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये पाच एकरपर्यंत पैसे भेटतील. सो बाकीचे जे बाकी जिल्हे आहेत यामध्ये पंचनामे वगैरे चालू आहेत मित्रांनो, आणि जसे हे पंचनामे होतील विभागीय आयुक्त जे असतात ते सरकारला अंतिम प्रस्ताव दाखल करतात आणि त्यातून हा निधी जनरेट केला जातो, म्हणजे सरकारतर्फे दिला जातो. तर मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यांना एकरी दीड हजार रुपयापासून ते दोन हजार रुपयापर्यंत एवढीच मदत मिळणार आहे, जी मदत निव्वळ तुटपुंजी मित्रांनो, म्हणजे या मदतीत काही तथ्य नाही आहे, या मदतीत काही नाही. तुम्ही व्हिडिओज बघित असतील लोकांचं किती जास्त नुकसान झालं आहे. माझं स्वतःचं मित्रांनो नुकसान, माझं शेत आठ फूट शेत माझं वाहून गेलेलं आहे. माझी तुम्ही तुरीचे व्हिडिओ बघू शकतात, माझ्या टाइम चॅनलला मी टाकलेले इथं. सो गव्हर्नमेंट आपल्याला किती जास्त हे करते. आणि यामध्ये एक अजून गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, झालं काय होतं माहिती आहे का, जेव्हा इलेक्शन होते दोन हजार चोवीसचे विधानसभेचे इलेक्शन होते, तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं आधी पण की गव्हर्नमेंटनं तेरा हजार सहाशे एवढी पर हेक्टर एवढी नुकसान भरपाई देण्याचं ठरवलं होतं तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. जशी निवडणूक संपली मित्रांनो तसं गव्हर्नमेंटनं जुना दोन हजार तेवीसचा जी आर लागू केला, साडेआठ हजार रुपये पर हेक्टर. आणि त्यामध्ये पण ह्या भ्रमात कुठेही राहू नका की आपल्याला साडेआठ हजार रुपये, जर तुमचं दोन हेक्टर क्षेत्र समजा असेल तर तुम्हाला सतरा हजार रुपये भेटतील, ह्या भ्रमात तुम्ही राहू नका. आपलं जे क्षेत्र तलाठी आपल्या क्षेत्राचं समजा पन्नास टक्के नुकसान टाकलं आणि जर दोन हेक्टर क्षेत्र आहे आपलं तर आपल्याला सतरा हजार रुपये भेटणार नाही, इथं आपल्याला साडे आठ हजार रुपये भेटतील दोन हेक्टरचे. इतकं भयान वास्तव आहे मित्रांनो.
हे जे मी तुम्हाला आकडे देतो हे एकदम ऑथेंटिक आकडे दिलेले आहेत मी तुम्हाला. हा व्हिडिओ गांभीर्यानं खूप पहा. आपण काहीच करू शकत नाहीत मित्रांनो, कारण की शेवटी सरकार सगळ्या गोष्टी ठरवते. पण मतदान करताना कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे, कारण की खूप भयान वास्तव आहे मित्रांनो. जो शेतकरी आहे तो सध्या कुठल्या स्थितीतून जातोय हे हे शेतकऱ्यालाच माहिती आहे. सो मित्रांनो, मी तुम्हाला माहिती दिली आहे परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा या चार जिल्ह्यामध्ये किती अनुदान वाटप झाले. सो तुम्ही एकदा परत बघू शकता की किती किती अनुदान येणार आहे. पण प्रत्येक शेतकऱ्याला एकरी अनुदान हे दीड हजार ते दोन हजाराच्या मध्येच येणार आहे, त्यापेक्षा जास्त अनुदान एकरी येणार नाही आणि याची मर्यादा पण दोन हेक्टरपर्यंतच आहे. सो हीच माहिती द्यायची होती मित्रांनो. माझा एक म्हणजे माझा प्रामाणिक प्रयत्न असतो की शेतकऱ्यांपर्यंत एक चांगली माहिती पोहोचवावी, त्यांना ऑथेंटिक म्हणजे खरी माहिती भेटावी. मित्रांनो, खूप सारे चॅनल्स आहेत यूट्यूबवर, पण माझा हेतू हाच आहे की शेतकऱ्यांना एक खरी माहिती भेटावी. सो तुम्ही या चॅनलला माझ्या नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांसोबत मित्रांसोबत ह्या चॅनलची लिंक शेअर करा, ह्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. Thank you so much.